नमस्कार मित्रांनो, जय एकविरा सर्वांना. तर आज आपण आलो आहोत रोहामध्ये. रोहामध्ये आलो आहोत तला मांदाड इथून आईची पदयात्री पालखी निघणार आहे. त्या पालखीजवळ आपल्याला आमंत्रित केलं आहे आईच्या पारंपरिक गाण्यासाठी. तर आपण आज त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन आपण तिथं हजर राहणार आहोत थोड्याच वेळामध्ये. तर आता आलो आहोत आपण रोहा रोटकुड येथे. आता भवानी आईचा समोर तुम्हाला मंदिर दिसत आहे, त्या भवानी मातेचं आपण दर्शन घेणार आणि पुढच्या प्रवासाला निघणार. जय एकविरा.
A few moments later.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर आपल्याला मांदाड गावातून आमंत्रित आला होता की तुम्ही पालखीला या, आपल्या आईचं थोडं गुण गायचे आहेत पारंपरिक. आणि आता आम्ही पालखीला पोचलोय. पालखी आम्हाला उशीर झाला यायला, म्हणून पालखी मध्ये रस्त्यातच भेटलेली आहे. ती पण समुद्र, आई चालली आता समुद्राच्या वरून, म्हणजे समुद्र किनाऱ्यावरून आई चालली पलीकडं. पलीकडं जाऊन आई रोहा मार्गे डोंगरात पोचणार आहे. तर त्या आता पालखीचं दर्शन घेऊन आपण त्या माऊलीचे थोडे गुण गाणार आणि थोडा पारंपरिक पद्धतीने तिचा कार्यक्रम पण करणार आपण. विरजोलीला आईचा जरा थोडासा मुक्काम आहे, तिथून पालखी पुढं प्रस्थान होणार आहे. तर जय एकविरा. पुढचा भाग तुम्हाला बघायला मिळेलच, पण आता आई माऊलीचं तुम्ही नक्की दर्शन घ्या सर्वांनी.
आई माऊलीचा.
उदो, उदो.
आई एकविरा.
हॅलो, ते काय मावले, तापल्या उन्हात चाललीस, कोणाला काय अडचण आणून देऊ नका, कोणाला काय दुखापत आणून देऊ नका मावले. सगळ्यांना सांभाळून घे, तुझीच लेकरं आहेत. आय तू तल्या ये शहराची गो, आय तू तल्या ये शहराची गो, आय तू मांदाड गावाची ग, मांदाड गावाची नाय तू मांदाड गावाची ग, मांदाड गावाची गो, आय तू पालुके बैसून गो, आय तू पालुके बैसून गो, चालीस कारल्याच्या डोंगराला ग, खंडारे घाटाला ग, चालली लोणावले वाटाला ग, कारल्याचे रस्त्याला गो, आय तू नटून नटून गो, आय तू नटून नटून ग, बसली चांदीच्या पलकेत ग, चंदनाच्या पलकेत गो, बसली सोन्याच्या रूपानी गो, बसली सोन्याच्या रूपानी न बसली सोन्याच्या पावलानी ग, सोन्याच्या पावलानी गो, आय तुझी सोन्याची पावला गो, आय तुझी सोन्याची पावला गो, लागली मांदाड नगराला ग, मांदाड गावाला न लागली तलाये शहराला ग, तलाये शहराला गो, आय चाली चालत पायी पायी गो, आय चाली चालत पायी पायी गो, आय माझी पालुक्यात बसून ग, पालुक्यात बसून गो, आय माझी पालुक्यात बसून ग, पालुक्यात बसून गो, बसली आनंदानी मनानी गो, बसली आनंदानी मनानी गो, बसली नटूनी साजूनी ग, नटूनी साजूनी गो, घातली मोतियाची नथ गो, घातली मोतियाची नटू गो नथ काय नाकाला शोभली ग, नाकाला शोभली ग. कपाली कुंकवाचा टिला ग, कपाली कुंकवाचा टिला ग, कपाली हळदीचा टिला ग, हळदीचा टिला गो. आय तुझे सौभाग्याचा लेना गो, आय तुझे सौभाग्याचा लेना गो. घातलास कानामधी झुंबरू ग, कानामधी झुंबरू ग. घातलास मोतियाचा रू ग, घातलास मोतियाचा रू ग. डोई व शेवंतीची येणी ग, शेवंतीची येणी ग. डोई व आबोलीची येणी ग, आबोलीची येणी. गली घातलास गुलजारीचा रू ग, गली घातलास शेवंतीचा रू गो. आय तू नटून नटून ग, नटून नटून ग, चाललीस कारल्याच्या डोंगरानू ग, कारल्याच्या डोंगरानू गो. साथी घेतलीस काजनीच्या कालकाईला ग, साथी घेतलीस कालकाई बहिणीला ग. साथी घेतलास नऊ ये नवनाथ ग, नऊ ये नवनाथ गो. आय तू नवया रंगाची गो, आय तू नवया रत्नाची गो, आय तू नव ये रूपाची ग, नव ये रूपाची. आय माऊलीचा लारू का भगत भगत सुरेश ताले नावाचा ग, सुरेश ताले नावाचा ग. येत कारल्याच्या डोंगरानू ग, येत कारल्याच्या डोंगरानू. आय तुझ्या पायऱ्या चढाला ग, पायऱ्या चढाला, आय तुझा डोंगर चढाला ग, डोंगर चढाला गो. येत आय तुझ्या भेटीला गो, येत आय तुझ्या भेटीला गो. येत दर्शन घ्यायला ग, दर्शन घ्यायला. आय माऊलीचं. चला. आणि आम्ही येता तापल्या रस्त्यानी ग, तापल्या रस्त्यानी.
आम्ही येतो तापल्या रस्त्यानी ग, तापल्या रस्त्यानी.
आय माझी चालत ग रस्त्यानी
वाट धरली कारल्याचे डोंगराची ग, कारल्याचे डोंगराची.
वाट धरली खंडाले घाटाची ग, खंडाले घाटाची.
वाट धरली खंडाले घाटाची ग, खंडाले घाटाची.
वाट धरली लोणावळ्या शहराची ग, लोणावळ्या घाटाची.
वाट धरली लोणावळ्या घाटाची, लोणावळ्या घाटाची.
आम्ही आता चालत पायी पायी ग, चालत पायी पायी.
A few moments later.
लावीला ग मानाचा लावीला, खांदा मानाचा लावीला ग, मानाचा लावीला, लावीला मकरंद ये भगतानी ग, लावीला मकरंद ये भगतानी, न चाललाय चालत पायी पायी ग, चालत पायी पायी. आई माऊलीचा आनंदाचा. मानाचा लावीला, खांदा मानाचा लावीला ग, मानाचा लावीला, लावीला लालू ये भगतानी ग, लावीला लालू ये भगतानी, चालला चालत पायी पायी ग, चालत पायी पायी, चालला आईचे डोंगराला ग, आईचे डोंगराला. आई माऊलीचा.
दो दो.
रस्त्याला लागली ओल ना गो, लागली ओल ना गोवल ना रानाच्या वाटेला गो, रानाच्या वाटेला गोया मी येताव डोंगुराला गे, येताव डोंगुराला गो, येताव रस्त्यानी चालत गे, रस्त्यानी चालत गो आय तुझा रस्ता यो रानाचा गो, रस्ता यो मोनाचा गो, आय तुझा रस्ता यो रानाचा गो, रस्ता यो मोनाचा गो, रस्त्याला झारानची गर्दी गो, झारानची गर्दी गो, रस्त्याला झारा बघत गो आय तुझा लारुका भगत, भगत नितेश नावाचा ग, नितेश नावाचा ग, येत कारल्याच्या डोंगरानु ग, येत कारल्याच्या डोंगरानु, आय तुझा डोंगर चढाला ग, डोंगर चढाला, आय तुझा दर्शन घ्यायला ग, दर्शन घ्यायला आय माऊलीचा.
2 hours later.
नमस्कार मंडळी, तर आता आपली पालखी आलेली आहे मांदाड गावची. विरजोलीला मुक्काम पालखीचा झालेला आहे. आता पालखी विश्रामाला बसलेली आहे. तसेच विरजोलीच्या शाळेतली मुलंसुद्धा आईच्या पालखीचा आवडीने दर्शन घेत आहेत. चला तर तुम्हाला दाखवतो. बघा, विरजोळी गावातील शाळेतली मुलं दुपारच्या सुट्टीतील मांदाड गावच्या मानाच्या पालखीचा दर्शन खुशी आवडीने घेत आहेत. तसेच माऊली त्यांना सदासुखी ठेवो आणि त्यांच्या शिक्षणाला भरगच्च मदत करो, त्यांचं शिक्षण एकदम सुखाचा हो. सदानंदाचा, आय भवानीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, कानिफनाथ महाराज की, नवनाथांचा. नाय माझी सत्वाची माऊली गा, सत्वाची माऊली. आय माझी सत्वाची माऊली गा, माऊली. आई माझी पालुके बैसुनी गो, आई माझी पालुके बैसुना. आई माझी पालुके बैसुनी गो, आई माझी पालुके बैसुनी. आईची पालुकी निघाली ग, पालुकी निघाली. आईची पालुकी निघाली ग, पालुकी निघाली. पालखी मोठे मानाची ग, पालखी मोठे मानाची. पालखी मांदाड गावाची ग, मांदाड गावाची. आई माझी पालुके बैसुनी ग, पालुके बैसुनी. आय आली विरजोली गावाला गो, आय आली विरजोली गावाला. आईनं टेशन घेतला ग, टेशन घेतला. आई माझी मुक्कामी राहिली ग, मुक्कामी राहिली. राहिली लारुक्या भगताच्या ग, लारुक्या भगताच्या. येल झाली आईच्या पालखीची गो, येल झाली आईच्या पालखीची. आय जाणार कारल्याचे डोंगराला ग, लोणावळे वाटाला. माऊलीचा. आय जाणार खंडाले घाटाला ग, लोणावळे शहराला. आलो पायी चालत चालत आलो, पायी चालत चालत. आलो वाटेनी फिरत ग, वाटेनी फिरत.
झालं डोंगर फिरून ग, डोंगर फिरून. आय माझी डोंगरा माथ्याची गाय, माझी डोंगराच्या माथ्याची. आय माझी डोंगर माथ्याची गोय, माझी डोंगराच्या माथ्याची. अनाय माझी रानाच्या ओनाची ग, रानाच्या ओनाची. आय माझी रानाच्या ओनाची ग, रानाच्या ओनाची. मांदाड गावाला ग, मांदाड गावाला. आली सुरेश भट्टाच्या घरी ग, आली सुरेश भट्टाच्या घरी. भक्ताला बोलायला लागली ग, सांगायला लागली. आई माऊलीचं. आणि भक्ता मला चंदनाची पालखी, चंदनाची पालखी. आणि भक्ता मला चंदनाची पालखी, चंदनाची पालखी. आणि पालखी घेऊन ये डोंगराला, घेऊन ये कराला. पालखी घेऊन ये डोंगराला, घेऊन ये कराला. पालुके तुला, पालुके बैला. जाईन चालत ये रस्त्यानी ग, चालत ये रस्त्यानी. जाईन चालत ये रस्त्यानी, चालत ये रस्त्यानी. सांडली ग, अन सांडली मांदाडचे बाजार, सांडली मांदाडचे बाजार, मांदाडचे बाजार.
हो, हो, हो. न बोलावा सुरेश बंधवाला, न बोलावा सुरेश भगताला, आईची न तू का शोधाया लाग, आईची न तू का भेटली ग, न तू का भेटली, आईची न तू का भेटली ग, न तू का भेटली. आई बालिका. आईचे नाकाच्या बरोबरी ग, नाकामध्ये घातली न, आईचे नाकाच्या बरोबरी ग, नाकामध्ये घातली. हो, हो, हो. अन आई गेली तळ्याचे बाजारा, ग आईचं झुंबर सांडील ग, न सांडील तळ्याचे बाजारा, आईचं झुंबर सांडील ग, झुंबर सांडील, आईचं झुंबर सांडील ग, झुंबर सांडील. आईला चिंता न परली ग, चिंता न परली, आईला चिंता न परली ग, चिंता न परली. हो, न बोलावा पाची ये पांडवाना, न बोलावा धर्मा ये बंधवाला, गो आईचं झुंबर शोधाया ग, झुंबर शोधाया, आईचं झुंबर शोधाया ग, झुंबर शोधाया. आई बोलते, आईचं पैजण शोधाया ग, पैजण भेटील ग, पैजण भेटील, आईचं पैजण भेटील ग, पैजण भेटील. गो आईचे पायाच्या बरोबर ग, पायामध्ये घातलं न, आईचे पायाच्या बरोबर ग, पायामध्ये घातलं. आई माऊलीचं. आणि आईला माझ्या शोभून ग, शोभुनिया गेलं न माऊलीला शोभुनिया गेलं ग, शोभुनिया गेलं. आई माऊलीचं. आय माझी चंडिका कालिका, चंडिका कालिका, आय माझी चंडिका कालिका, चंडिका कालिका. आई माऊलीचं. आय आली बहिणीचे भेटीला ग, बहिणीच्या भेटीला, आय आली बहिणीच्या भेटीला ग, बहिणीच्या भेटीला. बहिणी जातय डोंगराला ग, जातय डोंगराला न बहिणी जातय डोंगराला ग, जातय डोंगराला.
आपलं मार्केट आपणच तयार करायचं.
नमस्कार मंडळी, जय एकविरा, जय मित्रांनो. मगाशी बोललो की मांदाड तलासर मांदाड गावातून मानाची पालखी निघणार आहे आणि ते मला तिथं आमंत्रित केला होता. मी त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिलो, त्याबद्दल गुरुवर्य सुरेश तले यांनी, आणि ते पालखीचे अध्यक्ष पण आहेत त्यांच्या गावातले, तर त्यांच्या हातून त्यांच्या मंडळातर्फे माझा छोटासा सत्कार केलेला आहे. एकविरा मातेचा, कानिफनाथ महाराजांचा, नवनाथ महाराजांचा. येळकोट येळकोट.
सदानंदाचा.